मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुम्ही सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी एक नवीन अपडेट आलेला आहे. बांधकाम कामगार नोंदणी आता यापुढं बायोमेट्रिक पद्धतीचा उपयोग करूनच केली जाणार आहे. म्हणजेच बायोमेट्रिक पद्धत ही नवीन बांधकाम कामगार नोंदणीसाठी अनिवार्य करण्यात आलेली आहे. या संदर्भातील जी माहिती आहे ती बांधकाम कामगार मंत्री यांनी विधान परिषदेमध्ये दिलेली आहे. कारण बांधकाम कामगार योजनेमध्ये खूप मोठा गैरव्यवहार होत असल्याच्या अनेक तक्रारी बांधकाम कामगार मंडळास मिळालेल्या आहे. याच धर्तीवर या विभागाकडून हा गैरप्रकाराला आळा घालण्यासाठी अनेक योजना त्या ठिकाणी केल्या जात आहेत. याचाच एक भाग म्हणून आता यापुढं बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी बायोमेट्रिक पद्धतीचाच उपयोग केला जाणार आहे. जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. या ठिकाणी ही माहिती देण्यात आलेली आहे. बघा, बांधकाम कामगाराच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे, कामगार मंत्री आकाश फुंडकर. कामगार मंत्री आकाश फुंडकर म्हणाले की कामगाराच्या कल्याणासाठी निर्णायक पावले उचलली जात असून राज्यातील बांधकाम कामगारासाठी 32 कल्याणकारी योजना राबविल्या जात असून त्यापैकी 22 योजना थेट DBTद्वारे लाभ देणाऱ्या आहेत. बोगस नोंदणी आणि खोटे ठेकेदार यामुळे होणाऱ्या गैरप्रकारावर आळा बसावा म्हणून कामगाराची बायोमेट्रिक नोंदणी सक्तीची करण्यात आलेली आहे. हे बघा, या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की आता बायोमेट्रिकशिवाय यापुढं बांधकाम कामगाराची कसल्याही प्रकारची नोंदणी होणार नाही. नोंदणी करायचं असेल तर बायोमेट्रिक आता सक्तीचं करण्यात आलेलं आहे. पुढे म्हणतायत की 90 दिवसाचे ठेकेदार प्रमाणपत्र बंधनकारक असून संबंधित कायद्यानुसार त्याची अंमलबजावणी केली जात आहे. प्लॅटफॉर्म वर्कर्स जसं की झोमॅटो, गिग वर्कर यांच्यासाठी स्वतंत्र कायदा तयार करण्याचे काम सुरू असून त्यांना सामाजिक सुरक्षा देण्याची तरतूद या कायद्यात राहणार आहे. गिरणी कामगारासाठी घरांची योजना आता अंतिम टप्प्यात असून कामगार विभागाने 90% पात्रतेची तपासणी पूर्ण केलेली आहे. आता गृहनिर्माण विभागामार्फत घर वाटप सुरू आहे. सुपरमॅक्स व जनरल मोटर्स या कंपन्यांमध्ये कामावरील अन्यायासंदर्भात सुनावणी सुरू आहे. शासनाने कामगाराच्या बाजूने ठाम भूमिका घेतली असून कंपन्यांना तोपर्यंत कोणताही दिलासा दिला जाणार नाही जोपर्यंत कामगारांना न्याय मिळत नाही. राज्यात असंघटित कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात असून 1 कोटी 70 लाखांहून अधिक कामगार ई श्रम पोर्टलवर नोंदणीकृत आहेत. त्यांच्या हक्कासाठी 68 व्हर्च्युअल बोर्ड तयार केले असून सामाजिक सुरक्षा योजना अंतिम स्वरूपात आणल्या जात आहेत. बोगस माथाडी कामगार प्रकरणावर कठोर कारवाई सुरू आहे. संबंधित अधिकाऱ्यावर SIT चौकशीचा अहवाल सादर केला असून दोषीवर कठोर कारवाई केली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता या अगोदर जे विविध दक्षता पथकं जे आहेत ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी तपासणी करत आहेत. यामध्ये जर बोगस ठेकेदार असतील किंवा बोगस कामगार असेल तर त्यांच्यावरती त्या ठिकाणी कारवाई केली जात आहे. आणि या कारवाईला, या गैरप्रकाराला आळा घालण्यासाठी याचाच एक भाग म्हणून आता यापुढं ही जी बायोमेट्रिक जी आहे तर कामगारांची बायोमेट्रिक नोंदणी आता सक्तीची करण्यात आलेली आहे. धन्यवाद.